महाड एमआयडीसीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे प्रचंड आग. आगीत एमआयडीसीच्या ठेकेदाराचं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाखांचं नुकसान. एमएसईबी मेन लाईन ठिकठिकाणी स्पार्क झाल्यामुळे लागली वेगवेगळ्या ठिकाणी आग. काल दुपारच्या सुमारास महाड एमआयडीसीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला असून महाड एमआयडीसीमधून महाडच्या दिशेला जाणाऱ्या मेन लाईनला जागोजागी शॉर्ट सर्किट होऊन आगीच्या ठिणग्या जमिनीवर कोसळल्यानं एमआयडीसी परिसरात असलेल्या गवताने पेट घेऊन वेगवेगळ्या तीन ठिकाणी आग लागली आणि यामध्ये सविता केमिकल कंपनीच्या बाजूला कुसगाव फाट्याजवळ महाड एमआयडीसीच्या सांडपाणी योजनेचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी सांडपाणी वाहून नेण्यासाठी पाईपलाईन टाकली जात होती. याचवेळी रस्त्याच्या कडेला पाईपलाईन टाकण्यासाठी ठेवण्यात आलेले पाईप यांनी एमएसईबीच्या लाईटच्या पोलवरील स्पार्क होऊन खाली आग लागली आणि या आगीनं प्रचंड रुद्ररूप धारण केलं. बघता बघता या ठिकाणी ठेवण्यात आलेला पाईप जळून खाक झाल्या. जवळपास एमआयडीसीच्या ठेकेदाराचं चार पाईप जळाले. असं असल्यानं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाखांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. या ठेकेदाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशीच आग सुदर्शन कंपनीच्या शेजारी देखील लागली होती. तात्काळ महाड एमआयडीसीच्या फायर स्टेशनच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन आग विझवली असली तरी या आगीमध्ये प्रचंड असेल नुकसान झालंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.